हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. चला, सो अगदी महत्वाचं आज आपण पाहणार आहोत, अगदी महत्वाच्या टॉपिकवर डिस्कस करणार आहोत. जसं की तुमच्या सर्वांचे कालपासून मला मेसेज होते की मॅडम प्लीज या सेशनवर एक लेक्चर घ्या की जी महिला व बालविकासची तुम्हाला माहिती आहे एक्झाम डेट आलेली आहे. एक्झाम डेट काय ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. पण एक्झाम डेट आलेली आहे तर इंग्रजीसाठी मॅडम कोणते महत्वाचे टॉपिक आम्हाला करायचे आहेत, कोणत्या मेन टॉपिक आहेत की ज्याच्यावर आम्हाला फोकस द्यायचंय की त्याच्यावर फोकस देऊ नक्की आमचं सिलेक्शन होणार. ठीक आहे, असं खूप विद्यार्थ्यांचे मला मेसेज येत होते, तर नक्कीच तुमच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी. पहिला तर आपण याची एक्झाम डेट पाहणार आहोत. ठीक आहे, याची एक्झाम डेट काय आहे तर बघा 10 फेब्रुवारीला तुमचा एक्झाम होणार आहे. 10 February, 11 February, 12 February, 13 February आणि मग आहे तुमचा 17 फेब्रुवारी. ठीक आहे, हे तुमचे फेब्रुवारीमध्ये 10 तारखेपासून तुमची एक्झाम स्टार्ट होणार आहे. ठीक आहे, टायमिंग शिफ्ट बघणार तर 3 शिफ्ट मध्ये होणार आहे. पहिली शिफ्ट सकाळी 9 ते 11, दुसरी शिफ्ट 1 ते 3 आणि तिसरी शिफ्ट 5 ते 7. ठीक आहे, ही तुमचे शिफ्ट आहेत. ठीक आहे, तर हे 1 2 3 4 5, 5 दिवस तुमची एक्झाम होणार आहे. किती दिवस? तर 5 दिवस तुमचे काय होणार आहे तर एक्झाम होणार आहे. तर याची सगळ्यांनी दखल घ्यायची आहे आणि अगदी व्यवस्थितपणे सर्वांनी काय करायचं आहे तर अभ्यासाला, आता अभ्यासाला लागून आता तर हा फेब्रुवारी महिना एक बघायला गेला तर फेब्रुवारी महिना हा सुरूच झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला बोलतात ना वेळ तर वाया अजिबात घालवायचा तर नाहीच आहे. ठीक आहे, आजची तारीख काय बघायला गेला तर आजची तारीख आहे 4 फेब्रुवारी. ठीक आहे, 10 फेब्रुवारी म्हणजे 5-6 दिवस आहेत तुमच्याकडे. आता या 5-6 दिवसामध्ये मॅडम असं काहीतरी ट्रिक्स द्या की आता अभ्यास तर आम्ही खूप केलेला आहे, काही विद्यार्थी म्हणते मॅडम अभ्यास तर खूप केलेला आहे, पण तरी सुद्धा असे कोणते टॉपिक आहे ज्यावर आम्ही फोकस करायचा आहे इंग्लिश या विषयामध्ये. ठीक आहे, सो इंग्लिशचं जर तुम्ही बघायला गेला तर तुम्हाला एक नाही नाही करून मी म्हणेन इंग्लिशचं तुम्हाला ओकॅब ग्रामर हे दोन्ही येतील. ठीक आहे, ग्रामर मधला पहिलं तर बघायला गेलं तर ग्रामरच्या आधी पार्ट्स ऑफ स्पीचच्या बेसिक कन्सेप्ट, फक्त बेसिक कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असतील ना तरी उत्तम प्रकारे तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकाल, हे आहे. ठीक आहे, पार्ट्स ऑफ स्पीचच्या बेसिक कन्सेप्ट काय, पार्ट्स ऑफ स्पीचच्या बेसिक कन्सेप्टवर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. Parts of speech, noun, pronoun, verb, adjective, adverb, preposition, conjunction हे सगळं आहे. ठीक आहे, त्यानंतर एक थोडक्यात टेन्स सुद्धा तुमचं चांगलं असणं गरजेचं आहे, आर्टिकल सुद्धा चांगलं असणं गरजेचं आहे, त्यावर सुद्धा येतील. ठीक आहे, व्हॉइस झालं, ठीक आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच झालं, ठीक आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच झालं. ठीक आहे, त्यानंतर एक ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्स असं ना, सिम्पल सेंटेन्स, कंपाऊंड, कॉम्प्लेक्स, ते एखाद्याच आलं तर एक इझी प्रकारचा येऊ शकतो. ठीक आहे, सो एवढं तुमचं क्लिअर पाहिजे. ओकॅब मध्ये बघायला गेला तर ओकॅब मध्ये तुमचं अँटोनिम, तुमचं सिनोनिम, तुमचे इडियम्स, स्पेलिंग एरर, ठीक आहे. सो या कन्सेप्ट तुमच्या व्यवस्थितपणे क्लिअर असणं फार गरजेचे आहेत इंग्लिशच्या. ठीक आहे, अगदी या बेसिक कन्सेप्ट करा आणि व्यवस्थितपणे तुमचा एक्झाम क्रॅक होणार. ठीक आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, रोज माझं लेक्चर तुम्ही जर डेली माझं लेक्चर अटेंड केलेलं असेल तर नक्कीच याच्यामध्ये कोणी तुम्हाला थांबवू शकत नाही एक्झाम क्रॅक करण्यामध्ये, जर डेली तुम्ही माझं लेक्चर अटेंड केलेलं असेल, बेसिक कन्सेप्ट क्लिअर केलेले असतील तर. ठीक आहे. सो नक्कीच इथे मी थांबते आणि महत्त्वाचे टॉपिक्स दिलेले आहेत, हे टॉपिक्सवर जरा फोकस द्या. याच्या व्यतिरिक्तचे बाकीचे टॉपिक पण करा वेळ असेल तर, पण या टॉपिकवर जरा जास्त वेळ द्या. ठीक आहे. सो नक्कीच तुम्हाला ही एक्झाम क्रॅक नक्कीच होणार. एकदम पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवायचा आहे, घाबरून जायचं नाही. इंग्लिशला खूप विद्यार्थी घाबरून जातात, घाबरून जायचं नाहीये, डगमगून जायचं नाहीये, अगदी व्यवस्थितपणे क्रॅक करायचंय. ठीक आहे. सो नक्कीच इथे मी थांबते आता आणि भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना wish you all the best. Thank you so much. Okay.